उद्या कामाला जायचं आहे सुशीला, उद्या कामाला जायचं आहे सुशीला. मोठ्या साहेबाचा लावलाय वशिला, मोठ्या साहेबाचा लावलाय वशिला. उद्या कामाला जायचं आहे सुशीला, उद्या कामाला जायचं आहे सुशीला. ही नोकरी ते नोकरी जाईल सारी बेकारी, ही नोकरी ते नोकरी जाईल सारी बेकारी. सोडून ज्वारी बाजरी खाशील गव्हाच्या भाकर, सोडून ज्वारी बाजरी खाशील गव्हाच्या भाकरी. काय खायचं हाय ते खाऊ दे त्या उंदीर घुशीला. उद्या कामाला जायचं आहे सुशीला, मोठ्या साहेबाचा लावलाय वशिला. उद्या कामाला जायचं आहे सुशीला. बाळाला अंगड टोपड पोरीला नवी कपड, बाळाला अंगड टोपड पोरीला नवी कपड. करशील मोठी अक्कड होईल साडी फक्कड, करशील मोठी अक्कड होईल साडी फक्कड. रेशमाच कवर घालीन त्या फाटक्या उशीला. उद्या कामाला जायचं आहे सुशीला, मोठ्या साहेबाचा लावलाय वशिला. उद्या कामाला जायचं आहे सुशीला. गावात एक चांगला बांधूया एक बंगला, गावात एक चांगला बांधूया एक बंगला. राजेश सांगू लागला पुराणा गोटा चांगला, राजेश सांगू लागला पुराणा गोटा चांगला. घुंगराची माळ घालीन त्या मरक्या म्हशीला. उद्या कामाला जायचं आहे सुशीला, मोठ्या साहेबाचा लावलाय वशिला. उद्या कामाला जायचं आहे सुशीला, उद्या कामाला.